हाय, मी आरोही. Aaru Talesमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज ना मी तुम्हाला एका महान व्यक्तीची गोष्ट सांगणार आहे, ज्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला सुरू करूया. मुंबईचे चर्नी रोड उद्यान. चर्नी रोड उद्यानात सायंकाळच्या वेळी अनेक नागरिक फिरायला यायचे. मुंबई येथील विल्सन हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि विद्वान लेखक कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी देखील चर्नी रोड उद्यानात सायंकाळी साडेपाच वाजता यायचे. उद्यानाच्या एका बाकावर बसून ते सोबत आणलेल्या पुस्तकाचे वाचन करत असत. बाकावर बसून पुस्तक वाचणाऱ्या कृष्णाजी केळुसकर गुरुजींच्या लक्षात आलं की थोड्या अंतरावर एक विद्यार्थी पुस्तक वाचत आहे. त्यावेळी त्यांनी त्या विद्यार्थ्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. दुसऱ्या दिवशी तो कालचाच विद्यार्थी तिथे पुस्तक वाचताना त्यांना दिसला. आता मात्र त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झाले. तिसऱ्या दिवशी देखील तोच विद्यार्थी कोणतं तरी पुस्तक वाचताना त्यांना दिसला. त्या विद्यार्थ्याने देखील गुरुजींकडे बघितले. कोणीच काही बोललं नाही. केळुसकर गुरुजी त्या मुलाजवळ आले. तो मुलगा वाचत होता. कोणीतरी आपल्या जवळ उभे आहे असे त्या मुलाच्या लक्षात आल्याबरोबर त्याने गुरुजींकडे बघितले. गुरुजींनी अतिशय आपुलकीने त्याला विचारले, बाळ, नाव काय तुझं? माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर. वा, छान नाव आहे तुझं. तीन दिवसांपासून तुला रोज इथं बघतोय. तू काहीतरी वाचत असतोस. इतर मुलांसारखी तू मस्ती करताना दिसत नाहीस, म्हणून तुझी ओळख करून घेण्यासाठी मी तुझ्याजवळ आलो. आपल्याविषयी इतक्या प्रेमाने स्नेहाने बोलणाऱ्या त्या गृहस्थांबद्दल भीमरावाला आदर वाटला. त्याने गुरुजींना नमस्कार केला. केळुसकर गुरुजी केळुसकर गुरुजींनी भीमरावाला विचारले, बाळ, तू कुठं शिकतो? मी एल्फिन्स्टन हायस्कूल भायखळा येथे शिकतो. शाळेतील पुस्तकांशिवाय अवांतर पुस्तके वाचण्याची मला आवड आहे, म्हणून शाळा सुटल्यानंतर इथं काही वेळ पुस्तक वाचत बसतो. वा, चांगली पुस्तकं वाचलीच पाहिजे. नंतर केळुसकर गुरुजींनी भीमरावाच्या कुटुंबाविषयी चौकशी केली. ते विचार करू लागले, हा मुलगा इतर मुलांपेक्षा निश्चितच वेगळा आहे. या मुलाला आपुलकी आणि मार्गदर्शनाची खरी गरज आहे. थोडा वेळ थांबून ते म्हणाले, मी विचार करत होतो की पद्धतशीरपणे वाचन कसं करावं हे तुला सांगावे. सांगा ना गुरुजी, आतुरतेने भीमरावाने विचारले. गुरुजींनी भीमरावाला वाचन कसे करावे याविषयी माहिती दिली आणि सांगितले, मी काही लेखकांची पुस्तके तुला वाचायला देईन. जरूर द्या गुरुजी, मला ती पुस्तके वाचायला आवडतील. भीमराव गुरुजींनी मोठ्या मायेने भीमरावाच्या डोक्यावरून हात फिरवला. भीमरावाला खूप बरं वाटलं. चर्नी रोड उद्यानामध्ये केळुसकर गुरुजी आणि भीमरावाची रोज भेट होऊ लागली. गुरुजी त्याला चांगल्या लेखकांची पुस्तके वाचायला देऊ लागले. त्यामुळे भीमरावाच्या विस्तृत वाचनाला सुरुवात झाली. आता केळुसकर गुरुजी आणि भीमरावांची अभेद्य गट्टी जमली होती. केळुसकर गुरुजींनी भीमरावाची तल्लख बुद्धिमत्ता लक्षात घेऊन महाविद्यालयीन आणि पुढे उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत पाठवण्यासाठी सयाजीराव गायकवाड महाराजांकडे स्वतः शिफारस केली. त्यामुळेच भीमराव यांना महाविद्यालयीन आणि उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली. आपल्या आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं करून भीमराव जगातील एक विद्वान म्हणून नावलौकिक प्राप्त करणारे उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. अशा या उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिली. अशा या भारत मातेच्या सुपुत्रास त्रिवार नमन. तर मित्रांनो, यातून तुम्हाला काय कळलं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाय.